नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुमित, आपली माती आपले लोक या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर प्रत्येक शेतकरी मित्र आता कामाला लागलेलाच आहे, कारण की काल अवकाळी पाणी आला शेतकरी मित्रांनो, खूप अवकाळी पाणी आला आमच्या देवगावला. आणि पाणी बघा त्या बाहेर नाही निघाला, पण शेतामध्ये मुरला पूर्ण. हे बघा ढेवलं पूर्ण मुरलेले आहे आणि रोटावेटर मारल्याच्या असल्याच्या कारणाने जी बुगदी तयार होते वावरा शेतामध्ये, तर असं गाय तयार होतो, याच्यात पाणी मुरत नाही सहसा, म्हणून हे आपल्याला असे डाग डाग पाण्याचे दिसत आहे शेतकरी मित्रांनो. चला असो, पाणी ते मोसमी वारे याचीच आहे आणि प्रत्येक शेतकऱ्यांची धावपळ आहे. ज्या शेतकऱ्यांनी ती पेरला असेल त्यांची धावपळ आहे, लवकर ती सोंगणीला आला असेल लवकर काढून घ्या पाण्याच्या अभावी नाही. तर आता आपण आपल्या व्हिडिओकडे वळूया. आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत शेतकरी मित्रांनो, अनुप माटे भाऊ शेतकरी मित्र आहे, यांनी कमेंट केली का बाबा उन्नती कशी राहील. आणि दुसरी कमेंट आहे शेतकरी मित्रांनो, संदीप भाऊ हे पण शेतकरीच आहे, यांचं म्हणणं असं आहे का जे नवीन शेतकरी राहतात त्यांना खरीप हंगामासाठी आपल्या शेताची वाही कशा पद्धतीने करावी याच्यावर एक व्हिडिओ बनवा, अशी त्यांचं कमेंट आहे शेतकरी मित्रांनो. आणि तिसरी कमेंट आहे काजल पारसदे ताई, हे पण शेतकरीच आहे, यांनी कमेंट केलेली आहे का बा दप्तरी तीनशे चोपन्न हे पण कशी राहील, म्हणजे याच्यावर व्हिडिओ बनवा. तर याच आता चर्चा करू आपण शेतकरी मित्र, तुम्ही पण कमेंट करजा. तर चला तर व्हिडिओला वेळ न करता आपण चर्चा करूया शेतकरी मित्रांनो. तुम्ही एक शेतकरी जाओ शेतकरी मित्रांनो, नाही का, तुम्ही एक शेतकरी जा, मी माझा अनुभव शेअर करतो नाही का. प्रत्येक शेतकरी मित्र आपला अनुभव सांगत असतो आणि आपल्या अनुभवानुसार आणि समोर जात असतो. चला तर मित्रांनो, जसं आपले संदीप भाऊ म्हणतात का बा खरीप हंगामासाठी वाही कशी करावी. बघा यंदा पाणी कमी आहे म्हणते, तर पाण्याचा म्हणजे एक समजा आता जूनमध्ये जर पाणी कमी असला, जुलैमध्ये जर जास्त आला, तर पाणी कमी असल्याने प्रत्येक शेतकरी काय म्हणतात, ज्यांचे माथेगावी वावर आहे ते नांगरटी करतात शेतकरी मित्रांनो. नांगरटी केल्याने काय होते, समोर पाण्याचा ताण जर झाला तरी पाणी आपल्या जमिनीत राहते, ओलावा धरून राहते, आपल्या पिकाला पाणी मिळते. पण ज्यांची जमीन शेतकरी मित्रांनो द बदाड आहे, बदाड आहे, मुरमटी आहे नाही का, बदाड असली, जास्तच बदाड असली, थोडासा जरी पाणी आला, पाणी निसरा करणारी जमीन नसली, पाणी म्हणजे वयानी नसली येत, तर त्यांना जास्त करून म्हणजे बरसातीत नांगरटी नाही मारावी. ज्याची जमीन कोणती आहे, बदाड आहे, पाणी निचरा नाही करत, त्यांना नांगरटी मारावी नाही. कारण की कसं आहे, पाणी जर आला लागून जर धरला ते ओलसर राहते, बियाणे उगत नाही, मुया ढिला होतात, मग आपली पिकाची वाढ नाही होत.
अशा पद्धतीनं आपलं पीक वाया जाते शेतकरी मित्रांनो, म्हणजे पीक भरत नाही, उगवणशक्ती बरोबर होत नाही. समजा तुम्ही पेरलं बदाळ वावर आहे, नांगरटी केलं तर बरोबर होत नाही, आणि त्याच्यात जर पाणी कमी आला तर ते पिकते. आता पाणी का आपल्या हाती नाही आहे, नाही का? आणि ज्याची मुरमाटी जमीन आहे त्यांनी नांगरटी करावी, कारण की नांगरटी केल्यानं काय होते, पाणी साचून राहते शेतकरी मित्रांनो. किंवा पणजी, ज्याचं जसं नियोजन आहे, जसं आपल्या व्यवस्थापन आहे प्रत्येक शेतकऱ्यांचं, कारण की शेती कर करताना प्रत्येक आपलं प्रत्येक शेतकरी आपला भांडवल पाहते, नंतरच खर्च करत असतो शेतकरी मित्रांनो. तुम्हाला पण माहीत आहे, कारण की नांगरटी करणे आता प्रत्येक गावोगावी वेगळा खर्च येतो, कारण की कोणी एकरानं नांगरते, कोणी घंट्यानं नांगरते. आता एकरानं नांगरतो म्हटलं तर पंधराशे सतराशे रुपये एकर आहे शेतकरी मित्रांनो नांगरटी म्हटलं तर. आणि पणजी म्हटलं पाचशे सहाशे सातशेपर्यंत प्रत्येक ट्रॅक्टरवाल्याचं नियोजन वेगवेगळं आहे, म्हणजे भाव वेगवेगळे राहतात. आता नाही का, आपला एकच उद्देश आहे, कमी खर्चात झालं पाहिजे आणि पिकलंही पाहिजे. आणि कुठं जिथं खर्च लावायचा तिथं खर्च लावावाच लागतो शेतकरी मित्रांनो, नाहीतर पुन्हा नाही. समजा आता तुमची तुमची शेत काही जमीन आहे आणि तीन चार वर्ष नांगरटीच नाही केली तर नांगरटी करावीच लागेल, एकदा खर्च करावाच लागेल, कारण की जमिनीची मशागत झाली पाहिजे, माती अलटी पलटी झाली पाहिजे, अल्ट्राव्हायोलेट किरण सूर्यप्रकाश भेटला पाहिजे, त्याच्यातली बुरशी जन्य जे रोग असतात ते नाहीसे झाले पाहिजे, जे काही किटाणू असतात नाही का, आपले अळीचे कोश असतात, अंडकोश असतात, हे नाहीसे झाले पाहिजे. हे नाहीसे नाही होत तर आपल्या पिकावर अळी येईल, सगळे येईल. या सगळा घटक मिळून कुठं नाही कुठं आपल्याला खर्च करावाच लागतो शेतकरी मित्रांनो. तर ह्या झाला वाहीचा भाग. तर पहा, तुम्ही नांगरटी करू शकता, माथेगाई वावर असन, पाणी निचरा करण्याचं नांगरटी करू शकता. पाणी जर निचरा नसन करत तर एक हलकी वाही पणजी नंतर रोटावेटर भरून आपलं शेत तयार करू शकता शेतकरी मित्रांनो आपल्या नियोजनानुसार. पण वाई भुसभुशीत झाली पाहिजे आणि ढेवलं नसली पाहिजे, जेणेकरून पेरणीला त्रास नको, नाही काय. अशी जमीन असली पाहिजे शेत, अशी पेरणी योग्य, हे पेरणी योग्य आहे. अजून पाणी येईल बरसातीत, एक दोन पाणी येईल आणि आपण याच्यात Soyabin पेरू शकतो. म्हणजे कोणताच काडी कचरा नाही, कोणतेच ढेवलं येणार नाही आणि कोणत्याच ढेवलाखाली आपले बियाणं दबणार नाही. अशा पद्धतीने योग्य वाई असली पाहिजे. तर आता ह्या झाला वाईचा भाग. आता जर आपल्याला Soyabin पेरायचं असेल शेतकरी मित्रांनो, मी माझा अनुभव सांग सांगतो का बा मागच्या वर्षी मी उन्नती पेरलं होतं, चांगली उन्नती आहे आणि तेवीस किलोची बॅग येतात. तर दाणा मोठा आहे, मीडियम साईज आणि पांढरं फुल येतात याला. चाळीस ते बेचाळीस दिवसात फूल चांगल्या तऱ्हेने पंचेचाळीस दिवसापर्यंत आपल्याला वावरात दिसते. आणि ह्याच्यात एक महत्त्वाची गोष्ट आहे, एक शेंडेमर येते याला, तर फवारणी मारता येते आपल्याला जागेवर होते. पहिले स्टार्टिंगलेच पंधरा वीस दिवसाचं Soyabin झालं का ते त्याचं शेंडेमर दिसते, शेंडेमर आणि फवारण्यानं येते, एक दोन फवारणी करावं लागते. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे याच्यावर पिवळा मोजाक नाही येत, रोगप्रतिकारशक्ती चांगली आहे आपल्या उन्नतीची, पांढऱ्या फुलाचा आहे आणि साधारणतः आपल्या अडीच ते तीन फुटापर्यंत आपल्या शेती म्हणजे जमिनीनुसार जमिनीत जिथली घटक आहे म्हणजे ताकद आहे, जिथले त्या सोयाबीनला घटक लागतात तिथले जर घटक जमिनीमध्ये असेल, जमिनीनुसार आपली भारी पोषक तत्व जिथले घेत असेल, जशी जमीन असेल त्या जमिनीनुसार आपलं जसं मुरमाटी आहे, मुरमाटीमध्ये लवकर पाणी पाहिजे, तिला पाणीच पाणी पाहिजे, तर पाणी जर नाही तर लांबते. जसं आपलं काळी जमीन आहे, काळीमध्ये सगळे घटक असतात, तर चांगली दमदार उत्पादन देते नाही का. तर तुम्ही उन्नती ही चांगली आहे. मी मागच्या वर्षी लावली तर चांगला म्हणजे चांगला उतारा मिळाला. फक्त माझं एकच नियोजन झालं नाही, तणकट झालेलं होतं, पाणीच पाणी होता, फवारा काही सक्सेस झाला नाही, आपण निंदून काढलं. पण ज्या शेतकऱ्यांनी उन्नती पेरल्यानंतर तणाचं जर नियोजन झालं तर उन्नती एकरी दहा ते बारा क्विंटल पिकते शेतकरी मित्रांनो आरामशीर. चांगल्या व्यवस्थापनाबद्दल चांगली फवारणी, वेळेवर फवारणी, पिवळा मोजाक नाही येत आणि प्रतिकारशक्ती चांगली आहे. आणि तिसरी कमेंट आहे शेतकरी मित्रांनो आपल्याला काजल पारसदे यांनी केलेली आहे का बा दप्तरी कशी राहील बा याच्यावर व्हिडिओ बनवा म्हणताय. तर कोणतेही बियाणं आणा शेतकरी मित्रांनो तुम्ही कोणतेही, जसं आता आपलं सर्वात जुनं बियाणं प्रत्येक शेतकरी मित्र तीनशे जे एस तीनशे पस्तीस पेरायचे, तर याच्यावर तो काही ना काही पिवळा मोजाक येतोच, कारण की व्हाईट फ्लाय आला का पिवळा पोजाक आला नाही का. वातावरणामुळे पिवळा पोजाक येतो, जास्त पाणी झाला त्यांनाही पिवळा पिवळं पडते Soyabin आणि कमी पाणी झाला त्यांनाही पिवळं पडते Soyabin. असे तीन चार कारणं आहे पिवळ्या पडण्याचे. पण जर व्हाईट फ्लाय माशी जर आकर्षित होत असेल तर आपल्याला बरेचसे औषध मारता येते, कव्हर करता येते. पण त्या बियाणामध्येच ताकद असेल पहिलेच नाही का, जसं कॉटनमध्ये राहते बियाणामध्ये जीन्स राहतात तर कवा आपल्या बोंडळी येणार नाही, तशा पद्धतीने जर असं Soyabin असेल तर आपल्याला घरी आणून कोणत्याही बियाणं आणा शेतकरी मित्रांनो, तुम्ही कोणतीही व्हेरायटीचा आणा, Fulesagam आणा, उन्नती आणा नाही का, बरेचसे व्हेरायटी आहे. तर कोणती कोण्या कंपनीचे ना दप्तरी आणा, तर याचा आपण अंक म्हणजे उगवण शक्ती तपासली पाहिजे. म्हणजे आणायचं एक दाईचा कट्टा घ्यायचा पतलावाला, त्याला ओला करायचा आणि त्याच्यात शंभर बियाणं टाकायचे आणि टाकायचे असे निवडून मोठे मोठे दाणे नाही टाकायचे, अशी मूठ घ्यायची आणि त्याच्यातले असे असे शंभर दाणे मोजून टाकायचे, शंभरच दाणे, आणि थोडं शिपडत शिपडत आणि त्याला कोमं फुटले मग पाहायचं आपण त्याला जर कोंब फुटले, किती दाण्याला मोठं कोंब, जाडं कोंब राहते, कोणाला कमी कोंब राहते नाही का. जसं तीन चार म्हणजे आपण Soyabin पेरतो, पेरल्यावर किती दिवसानं Soyabin निघते, चौथ्या पाचव्या दिवशी Soyabin निघते शेतकरी मित्रांनो, नाही का. पाणी असलं तर ओलावा असला तर, खोल पेरलं तर हप्ता लागते. आपण ह्या तिसऱ्या चौथ्याच दिवशी आपल्याला Soyabin ह्या पोत्यामध्ये कोंब फुटलेले दिसते चांगल्यापैकी. तर पाहिला आपण त्याच्यात जर ऐंशी दाणे चांगले दिसले तर समजायचं ऐंशी टक्के हे Soyabin निघते. नव्वद दाणे दिसले चांगले अंकुर फुटलेले समजा तर हे नव्वद टक्के निघते. आणि पंच्याण्णव शंभरही दाणे चांगले दिसले तर समजा हे शंभर टक्के याची उगवण शक्ती चांगली आहे. असा त्याचा हिशोब आहे शेतकरी मित्रांनो. तर तुम्ही तुम्हालाही अनुभव येईलच, तसं प्रत्येक शेतकरी करतातच, प्रत्येक शेतकरीला अनुभव आहेच. कारण की जरी कंपनीचं बियाणं असेल, कंपनी नावाजलेली असेल, तरी पण आपला एक अंदाज असतो शेतकरी मित्रांचा जुना चेक करणे आणि नंतर पेरणे. जर उगवण शक्ती जर बरोबर नसेल बियाणं वापस देतात. तर अशा पद्धतीनं तुम्ही करा शेतकरी मित्रांनो. उन्नती चांगली आहे. आणि एक कमेंट आहे आपल्या अनुप, ते पण कास्तकारच आहे, त्यांनी पण कमेंट केली का बा उन्नती कशी राहील. उन्नती पण चांगली आहे. मी मागील वर्षी उन्नती पेरलेली होती, त्याचा अनुभव सांगतो मी. चांगली उन्नती आहे, चांगला ॲव्हरेज लागतो आणि पांढऱ्या फुलाचा आहे, ते पण चांगला आहे. तर दुसरी कमेंट आहे आपल्याला, तिसरी कमेंट आहे का बा मालविका कुठे मिळेल. तर मी चेक करील, अभि सोनोने यांनी कमेंट केलेली आहे की हे मालविका बियाणं हे कुठे मिळेल, तर मी तुम्हाला पत्ता काढून सांगतो, नक्की सांगेल, कमेंट करून सांगेल. तर अशा पद्धतीनं आपण पेरणी योग्यरित्या करू शकतो. आणि कोणतेही बियाणं ना आपल्याला काजल पारसे ताई यांनी कमेंट केलेली होती का बा दप्तरी तीनशे चोपन्न कशी आहे, ते चांगली आहे, ते पण चांगली बियाणं आहे. आणि काळी जमीन असेल तर चांगलं येते, मुरमाटी जमीन असेल तर पेरू नका शेतकरी मित्रांनो, कारण की पाणी पण त्यांना जास्त पाहिजे. कमी पाण्यात Soyabin येत नाही, पाणी पाहिजेच, कारण की पहिल्या फुलाच्या अगोदरही पाणी पाहिजे आणि शेंगा आल्यानंतर कोणतंही कमी कमी दिवसाचं Soyabin पेरा का जास्त दिवसाचं Soyabin करा, कारण की पाणी आवश्यक आहे, त्याच्या तुलनेनुसार पाणी पाहिजे शेतकरी मित्रांनो बियाण्याच्या. कारण की काही Soyabin कमी पाण्यात येते, पण जेव्हा शेंगीचा काळ येतो भरणीचा, त्याच्यात जर पाण्याचा ताण बसला तर Soyabin पिकत नाही. ते कमी दिवसाची व्हेरायटी असो किंवा जास्त दिवसाची व्हेरायटी असो, पाणी पाहिजे म्हणजे पाहिजे.
तर अशा पद्धतीने जर तुम तुम्ही पेरणी करून म्हणजे मुरमाटी असेल तर नागरटी मारा, कारण की यंदा पावसाळा कमी आहे, तर एक दोन जर पाणी आले तर पाणी धरून ठेवेल तीन चार पाणी. आणि ज्याची काही जमीन आहे पाण्याचा निचरा लवकर करते, साधारण एक जर पाणी आला पाण्याचा निचरा लवकर करते त्यांनी पण नागरटी करा, कारण की पाणी धरून ठेवेल, पाण्याचा निचरा लवकर करते. आणि त्याची जमीन एक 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 दोनच पाण्यात म्हणजे फसते चांगलं, जोडी नाही चालत, पाणी चालू आहे, आठ दिवस लागते वया न्यायला ले, तर त्यांनी जास्त नागरटी करू नये शेतकरी मित्रांनो, जास्त खोलवाई करू नये. आपलं पंजी मारली, रोटावेटर मारलं आणि पेरून टाकलं, असा हिशोब आहे तो नाही. तर आता इथेच थांबूया शेतकरी मित्रांनो. हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. धन्यवाद. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.